नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप टेन हेडलाईन्स.
उज्ज्वला योजना आणि लाडकी बहीण योजनेला तीन मोफत सिलेंडर, राज्य शासनाचा मोठा निर्णय, नावे गॅस जोडणी असणे बंधनकारक. उद्धव ठाकरेंनी मराठा आरक्षणाबाबत घेतलेली भूमिका दुर्दैवी, प्रकाश आंबेडकरांनी व्यक्त केली नाराजगी. भांडण मिटवण्याऐवजी भांडण लावण्याचा प्रकार दिले केले वक्तव्य. अमोल मिटकरी यांची गाडी फोडणारा तरुण मनसे कार्यकर्ता जय मोलरकर यांचा मृत्यू, सकाळी राडा आणि संध्याकाळी हृदयविकाराच्या झटक्याने निधन. अमोल मिटकरींनी उचलले मोठे पाऊल, गाडीच्या तोडफोड प्रकरणी राज ठाकरेंचं नाव घेत केली पोलिसात तक्रार दाखल. मराठा आरक्षणासाठी आणखीन वाट बघावी लागणार, शिंदे समितीला पुन्हा मुदतवाढ. कृष्णा खोऱ्यातील पुराच्या पाण्याकडे भीमा खोऱ्याचे लक्ष, पाणी वळवण्याची आमदार शहाजीबापू पाटलांची मागणी. जिल्हा नियोजन समितीची पालकमंत्री तीन ऑगस्टला घेणार आढावा बैठक. गावगावातील तरुण हातभट्टीच्या आहारी, एकशे वीस हातभट्ट्यावर पंधरा लाख दारू निर्मिती. हातभट्टीमुक्त गाव ऑपरेशन परिवर्तनची राहिली नाही धास्ती, पोलिसांच्या निर्णयाकडे लागले संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष. अनगर अप्पर पोलीस तहसील कार्यालयाला मुख्यमंत्र्यांची तात्पुरती स्थगिती, राजन पाटलांना दे धक्का. माढ्यात घर फुटणार, अजितदादांच्या आमदाराला सुप्रियाताई सुळेचा दे धक्का. आमदार बबनदादा शिंदेच्या बंधूंची विमानात रमेश शिंदेंची भेट.